सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जी लाल प्रकारची देशी व्हरायटीची जे टमाटर असतात, टोमॅटो असतात, त्याची जी काढणी आहे ही करताना जी टोमॅटोची फळं पूर्णतः लाल झालेली असतात त्यांचीच आपण या ठिकाणी काढणी करत असतो. थोडेसे हलकट पिवळे लाल हे जे टोमॅटो आहेत त्यांची काढणी आपण करत नाही, कारण लालचीच तोडणी केल्यानंतर जे आणखीन नवीन फळं व फुलं या ठिकाणी वाढतात व जे हिरवे असतात ते बी प्रोसेसमध्ये येऊन लवकरात लवकर परिपक्व या ठिकाणी होत असतात. हे जे टोमॅटो आहेत हे पूर्णतः अनेक वर्षापासून जे आपण गावरान किंवा देशी व्हरायटीज टोमॅटो होते ते टोमॅटो आहेत, ज्याचा आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी अनेक प्रकारचे फायदे असून व त्याचा उपयोग आपण आजपर्यंत करीत आलो आहे. यांना लागवडीसाठी काही विशेष खर्च येत नाही. अतिशय साधारणपणे कोणीही याची लागवड या ठिकाणी करू शकतो आणि त्याचं उत्पादनही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला भेटू शकतं. हे बघा, काही या ठिकाणी खराब व्हायला लागली आहेत, काही जी चांगली आहेत त्याची तोडणी करून आपण या ठिकाणी वापरणार आहोत. काही हिरवे आहेत, हिरवे बी आता हे लाल तोडल्यानंतर परिपक्व लवकरात लवकर होतील व त्यांचाही वापर आपण या ठिकाणी करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.